नमस्कार मित्रांनो, VG nine अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, पेसा क्षेत्रातील नोकर भरतीवरती कितीतरी वर्षापासून स्थगित आहे आणि या पेसा क्षेत्रातील भरतीबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयात याचिका आहे. त्यामुळे या भागातील तेरा जिल्ह्यातील पेसा क्षेत्रातील भरती रखडलेली आहे. त्यामध्ये शिक्षक भरतीसुद्धाही रखडली आहे. तर मित्रांनो, या भरतीमुळे या भरती रखडल्यामुळे कितीतरी विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. आदिवासी बांधवा बांधवांचे मोठ्या प्रमाणात यामुळे नुकसान होत आहे. काहींचे एजबार होत आहेत, काहींचे जे काही नोकरीचे स्वप्न आहे ते भंगले जात आहे. तर मित्रांनो, याकडे या बातमीमध्ये लक्ष वेधलं गेलं आहे. तर काय ही बातमी सविस्तर पाहूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, प शिक्षक भरतीला मुहूर्त केव्हा या हेडलाईन्सखाली जे काही पेसा क्षेत्रातील शाळेतील shikshak Bharti आहे ती प्रक्रिया कितीतरी वर्षापासून रखडली आहे. दोन हजार चौदापासून पेसा क्षेत्रातील जे काही shikshak Bharti आहे ती झालेली नाही. त्यामुळे पात्र असलेले एस टी उमेदवार आहेत तर त्यांची निवड झाली आहे. मात्र कागदपत्रे कागदपत्रे पडताळणी असेल, त्याचप्रमाणे शाळांमधील नियुक्ती असेल ती थांबली आहे. त्याचप्रमाणे जे काही मान्य सर्वोच्च न्यायालयात याचिका आहे त्यामुळे पुढची प्रोसेस थांबली आहे. तर मित्रांनो, जे आता लेटेस्ट दोन हजार बावीसमधील जे शिक्षक भरती झाली त्यामध्ये सुद्धा पेसा क्षेत्रातील जे काही उमेदवार आहेत त्यांना वगळण्यात आले आहेत, ती भरती कुठेतरी थांबवली आहे. तर मित्रांनो, पेसा क्षेत्रातील या दुर्लक्षामुळे भरती थांबल्यामुळे कितीतरी लाखो विद्यार्थ्यांचे, आदिवासी बांधवांचे नुकसान होत आहे. तर मित्रांनो, पेसा क्षेत्रातील जे काही शाळांमध्ये पदभरती विरोधात माननीय सर्वोच्च न्यायालयात दाखल असलेल्या याचिकेमुळे राज्यातील तेरा जिल्ह्यातील पेसा क्षेत्रातील शाळांची शिक्षक भरती ही थांबलेली आहे. आणि यामुळे राज्यातील जे काही शिक्षकांची शिक्षकांची हजारो पदे रिक्त आहेत ती भरली ती कधी भरली जाणार हा सर्व समाजाकडून विचारला जाणारा प्रश्न आहे. तर मित्रांनो, जे काही तेरा जिल्हे आहेत पेसा क्षेत्रातील, तर या शाळांमध्ये साडेचार हजार शिक्षकांची पदे रिक्त आहेत आणि या शिक्षण आयुक्तातर्फे अठ्ठावीस फेब्रुवारीला जे काही अनुसूचित जमाती प्रवर्गात निवड झालेल्या उमेदवारांनी कागदपत्रांची पडताळणी संबंधित जिल्ह्यांकडे उपस्थित राहून करून घ्यावी अशी सूचना दिली होती. मात्र त्यानंतर पेसा क्षे शि पेसा ज्या काही शिक्षक भरतीला गती मिळेल असं कुठेतरी वाटत होतं. मात्र PESA shikshak Bharti सर्वोच्च संदर्भात सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे आणि यामुळे ही भरती कुठेतरी थांबलेली आहे, स्थगित आहे. त्यामुळे जे काही आता लेटेस्ट दोन हजार बावीसमध्ये शिक्षक भरतीत कुठेतरी आशा पल्लवी झाल्या होत्या की शिक्षक भरती होईल, मात्र ती आता या याचिकेमुळे सर्वोच्च न्यायालयात सुनावणी असल्याकारणाने कुठेतरी थांबली आहे, स्थगित झाली आहे. त्यामुळे पुन्हा नैराश्याचं वातावरण या पेसा क्षेत्रातील बांधवांचे आहे. तर मित्रांनो, जे काही आदिवासी भागातील शैक्षणिक नुकसान होत आहे, शिक्षक नसल्याकारणाने या आदिवासी भागातील विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. शिक्षकांची पदे रिक्त आहेत, मात्र विद्यार्थ्यांचेही शिक शिक्ष शिकवण्यासाठी जे काही शिक्षक उपलब्ध नाहीत, त्यामुळे होणारे नुकसान हे पाहता लवकरात लवकर यावर तोडगा काढावा अशी सर्वांची इच्छा आहे. तर मित्रांनो, आता माननीय सर्वोच्च न्यायालयात जी काही सुनावणी होईल त्यानंतरच पुढील दिशा ठरणार आहे. तर मित्रांनो, ही लवकरात लवकर भरती व्हावी आणि आदिवासी बांधवांचे होणारे विद्यार्थ्यांचे होणारे नुकसान थांबावे हीच नम्र विनंती आहे माननीय शासनाला आणि सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा असेल. तर मित्रांनो, ही होती छोटीशी अपडेट पेसा क्षेत्राबाबत. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.